हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन दिवसांनी पुन्हा व्लॉग चालू केला आहे, कारण सगळ्यांची तब्येत डाऊन झालेली, म्हणजे काय असं करण्यासारखंच नव्हतं, त्यामुळे सगळे आजारी आजारी.
डाऊन आहे.
एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, त्या सगळे लाईन आहेत. तर आज आहे बुधवार, उद्या आहे होळी. तर आजच्या दिवशी येस शॉपिंग आणि फुल धमाल होणार आहे रात्री.
शॉपिंग.
कौल चिकन वगैरे वगैरे अजून खूप काय काय बनणार आहे. तर शॉपिंगला चाललं स्टेशनला. सो बघूया काय काय होतं. स्टे ट्यून.
आमचं टेरेस पण मस्त साफ करून ठेवलंय.
येस, या मॅडमने केला बिचारी.
दमली.
<laughs> चला तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. इव्हनिंगलाच व्लॉग चालू केला आहे, सनसेट होईल थोड्या वेळातच. आणि पप्पा बघा काय करतात.
हा ये लवकर, आम्ही वाट बघतोय, आम्हाला रिक्षा पाहिजे.
येस, चला चला जाऊया, रिक्षा येईल तेव्हा येईल. चलो, येस चला.
दमलोय आधीच, अजून चालायचं. ते मंगल.
पप्पा इथे वाट बघतात, रिक्षा कधी मिळेल आम्हाला.
हा दादा झाला आता सुट्टी दादाला आजपासून.
रिक्षा मिळाली आम्हाला, आता चाललो स्टेशन शॉपिंग.
स्टेशनला असं रात्री चिकन वगैरे बनवायचं ना.
मांदेली बघतोय,
पन्नासला लावून दे जरा.
बोंबील, चिकन आणि फिश घेऊन झाल्या.
पाहिजे.
आता बाकी बाकी मसाले घ्यायचे.
एवढी पाहिजे.
आपलं वाण सामान पण झालंय.
हा.
पण तोंडाला लागलंय मला. Thank you. मामा कोणाचा?
दोघांचा.
माझा.
माझा आहे भैया.
आणि मामा आला तीन दिवसांनी आणि बघा आल्या आल्या.
भैया माझा आहे, माझा मामा माझा आहे, माझा आहे भैया, भैया माझा आहे, भैया माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
भैयाचा पण आहे, भैयाचा पण आहे. एनो एनो बाई बाई बाई.
ए ए गौरव आला, श्यामल, कोमल सगळे एकत्र, जरा बरं वाटले.
आणि मेन मेन म्हणजे
मज्जा मज्जा रात्री, मज्जा मज्जा. कौल चिकन मस्त.
मेन सगळ्यांचा आजार पण चालू.
चिकडी तोंडावर बोट घालून पाच मिनिटं बसेल त्याला गिफ्ट.
गिस
तोंडावर बोट शांत बसेल.
गिप गिप
खराब पण झाला तो, थोडा खाल्ला, थोडा खराब झाला.
नो दीप नो नो मम्मी माझा, मम्मी माझा आहे ना, मम्मी माझा आहे ना,
तोंडावर बोट कुठे आहे ना? तोंडावर बोट कुठे आहे? नाही आहे. नाटकी वा तोंडावर. हा, फक्त कियानला देणार, फक्त कियानला देणार. आहे ना हाताची गाडी.
ते अजून चिडव.
तोंडावर बोट, लवकर लवकर देणारच. Twelve, thirteen,
mummy माझा पण कमी पण बसतोय.
fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one.
Eighteen, nineteen, nineteen, seventeen, eighteen.
परत लाईट गेली इकडे.
मला भीती वाटते बाबा.
तर क्विक अपडेट, आलो बाजारातून आम्ही मस्त मार्केटमधनं फिश चिकन सगळं घेतलं आहे. तर आता काय काय बनवलं स्पेशल ते तुम्हाला दाखवते. तर आधी इकडे मी दाखवते नॉनव्हेज बोंबील आणि मांदेली फ्राय, आणि इकडे मच्छीचं कालवण आहे. आणि इथे व्हेजवाल्यांना म्हणजे आम्ही व्हेज तर केळीची कापं आणि पनीर भुर्जी झालेली आहे. आणि इकडे कौल चिकनसाठी चिकन मॅरिनेट करून झालं आहे. चपाती आणि भात ऑलरेडी डन आहे आपला. आणि इकडे उरलेली मांदेली फ्राय करून घेते. कौल चिकनची तयारी, आग आणि विटा.
फोन बंद करीन नाहीतर भातू खात नाही, भातू खाते मी.
कौल कुठे आहे?
दादा फोन बंद करू, फोन बंद करू.
हब्बा मोठा कौल.
डॅनीला फोन लावू मी.
ह्याच्यावर झाकण ठेव, याच्यावर पण ते पत्रावर ठेव गं बाई. आत्या आणि काका आले मस्त सगळे आता जेवायला बसले एकत्र. आता सगळे फुल फॅमिली, गोडांबे फॅमिली.
आत्याने काकांची ओटी भरली, काकाने आत्याची ओटी भरली.
मस्त इथे कौल गरम होत आहे. गरम गरम कौल चिकन रेडी आहे. ते बघूया कसं केलंय.
चालेल, झोपा झोपा.
हे बघा कौल चिकन.
मग खाते.
बघ आता मस्तपैकी कौल चिकन.
मम्मी तू बाहेर येते.
अरे काय खाते? Chicken piece, chicken piece.
दिसतं दिसतं. ए बाबा दाखव.
कसं वाटतंय कौल चिकन?
मस्त, एकदम मस्त. सगळी खात आहेत.
ते सामान बटर टाका जास्ती.
सफाळे नाईट.
बटर आहे अजून एक आणलाय.
बटर आहे अजून एक, टाक बिंदास,
सगळे काय
भरभरून टाक.
भरभरून टाक.
प्रत्येक दोन पीसच्या मध्ये एक बटरचे पीस टाक.
तो बघा आता भाऊजीला फोन केला हा बंद. हा मम्मी बघ काय बोलतो, पोट परत वाढलंय.
ए बाबू वायर
आले बघा.
आता काय हे कमी झालं आता.
बोलत नाही ना.
इकडे बाहेर नाचे.
कसं कसं
आपण स्वामींची
आहे ना, लवकर या ना.
म्हणजे स्टेशन पासून जवळ आहे थोडं.
तू नाच, तू नाच.
बाई मी यांच्यासमोर मोबाईल नावाचं नाव काढलं तर मला शिव्या जात.
लाका लाका लाका. कसं कसं?
घेऊ ना अजून.
अरे वा, अरे वा, अरे वा.
थोडीशी साधी बो ए
ए ए, ढोरा अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे अरे वा.
ये.
अरे हा.
हे बघ, जोर आलाय.
ए कुठ
तर सगळे जेवून मस्तपैकी कौल चिकन एन्जॉय करून गॅलरीत बसलेलो आणि इकडे थोडीशी गाणी लावलेली आणि बच्ची कंपनी मस्त डान्स करत एन्जॉय करत होती. आणि इकडे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे कारण आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येऊ शकतो. विथ व्हॉइस खूप छान वाटलं असतं कारण की छान असं गाणं होतं आपलं रखुमाई रखुमाई. सो मुलं पण छान डान्स करत होती. आणि हा बघा आपला छोटा आणि हंश पण बघा सगळ्यांना बघून कसं मस्तपैकी डान्स करतोय आणि असं एन्जॉय करतोय खूप असं. असं बरं वाटलं. गाणं पण त्याला समजत होतं, सगळे त्याचे भाऊ बहीण डान्स करतायत तर तो पण असं मस्तपैकी बघा उड्या मारून किती एन्जॉय करतोय. आणि इकडे बघा मामा मामा जवळ येऊन आणि बघा यांना मागून येऊन धरते, <laughs> मामा माझा मामा माझा. मग अशी तुम्ही बघितलं तसंच तेव्हा पण होत होतं. तर हा आपला हंशू छान असा डान्स करतो. आणि आता बघा हे दोघांचा पुष्पा सॉन्गवरती डान्स चालू आहे.
आला पुष्पा, आला आमचा पुष्पा.
फेमस असा तो हुक स्टेप आहे, सो इकडे ते करतायत.
इकडे इकडे बघून.
So stay tune.
अरे वा.
अरे तुझं काय आहे?
एवढंच आहे, पुढे काय? असं आहे ना, असं कर. पुढे काय? हे बघ असं.
दोघांचे डोळे चमकतात बघ कसे व्हिडिओ मध्ये.
ही वाकडीच आहे ना ऍक्च्युली. महाकाली काली महाकाली काली महाकाली काली महा.
खालती बसून.
अरे बापरे, अरे बापरे, पाय बघ, पाय बघ. तो करतो ना एका पायावर. असं होत नाही पण प्रयत्न करते बघ.
तर इकडे सगळ्यांची मजा मस्ती बघा, छोट्या कंपनीची मस्त डान्स करतात. इकडे मी व्हॉइस ओव्हर करते कारण की आपल्या गाण्याला कॉपीराईट येऊ शकतो. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा आणि भेटूया तर मग आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच मजा मस्तीसोबत आपल्या होळीच्या स्पेशल व्लॉगसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, take care.
मस्त कलिंगड कलिंगड आत्याने आणलेलं कलिंगड कापून खातोय. अनु कसा आहे?
मस्त आहे.
नाईस.